लोकदर्पण मराठी न्यूज मध्ये आपले स्वागत. शिरूर तालुक्यातील बेट भागात बिबट्याचा हौदोस सुरूच असून आठ दिवसापूर्वी शिरूर तालुक्यातील पिंपरखेड येथील पाच वर्षीय चिमुरडी शिवन्या बोंबे हिच्या मृत्यूची घटना ताजी असतानाच आज बुधवार दिनांक बावीस रोजी सकाळी सहा वाजेच्या सुमारास जांबूत येथील थोरातवस्ती येथे बिबट्याच्या हल्ल्यात भागुबाई रंगनाथ जाधव, वय बहात्तर वर्ष, महिलेचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ऐन दिवाळीच्या सणात बिबट्याच्या हल्ल्याच्या घटनेने दुःखाचे सावट पसरून संपूर्ण बेट भाग हादरून गेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार भागुबाई जाधव ही महिला सकाळी सहा वाजेच्या सुमारास लघुशंकेच्या निमित्ताने घराबाहेर आल्या असता घराच्या बाजूला दबा धरून बसलेल्या बिबट्याने त्यांच्यावर हल्ला करून त्यांना घरापासून पाचशे फुटावर असलेल्या उसाचे शेतात नेऊन ठार केले. त्या बाहेरून घरात न आल्याने त्यांच्या मुलाने पाहिले असता त्यांना रक्त दिसल्याने त्यांनी तत्काळ शेजारील लोकांना बोलावून शोधाशोध केली असता जवळच्या उसाच्या शेतात त्या मृत अवस्थेत आढळून आल्या. या हल्ल्याच्या घटनेने बेट भाग हादरून गेला आहे. गेल्या आठ दिवसात बिबट्याच्या हल्ल्यातील मृत्यूची ही दुसरी घटना असून परिसरातील ग्रामस्थांनी वनविभाग प्रशासनावर तीव्र संताप व्यक्त केला आहे.